नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सहलीसाठी गेला असताना उलटी आणि बेशुद्ध झाला. इमॅजिकामध्ये झालेल्या आयुषचं मृत्यूचं खरं कारण समोर आलं आहे. ही दुर्दैवी घटना कुठे आणि कशी घडली हे संपूर्णरित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नवी मुंबईतील महापालिकेच्या शाळेच्या पिकनिकसाठी गेलेल्या एका विद्यार्थ्याचा काल मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. नवी मुंबईतील मनपा शाळा क्रमांक शहात्तरची पिकनिक काल खोपोली येथील इमॅजिका येथे गेली होती. या सहलीमध्ये इयत्ता आठवीत शिकणाऱ्या तेरा वर्षीय आयुष सिंग या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास आयुषला उलटी झाली आणि तो बेशुद्ध झाला. त्याला रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान आयुषचा मृत्यू कशामुळे झाला याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. तेरा वर्षीय आयुष सिंग याचा मृत्यू उष्माघाताने झाला आहे असं डॉक्टरांनी प्राथमिक तपासात सांगितलेलं आहे. दरम्यान खोपोली येथील इमॅजिका वॉटर पार्कमध्ये ही दुर्दैवी घटना घडली. वॉटर पार्कमध्ये इतर मुलांसोबत राईड खेळून झाल्यानंतर हा मुलगा थकला होता. त्यानंतर त्याला अचानक उलट्या सुरू झाल्या. स्थानिक डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्याला ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात पाठवण्याचा प्रयत्न केला गेला, पण वाटेमध्येच मुलाचा मृत्यू झाला अशी माहिती देण्यात आली होती. पण आयुषचा मृत्यू उष्माघाताने झाला असल्याची प्राथमिक माहिती डॉक्टरांनी आतापर्यंत तरी दिलेली आहे. याविषयीचा अधिक तपास पोलीस करत आहे. तरीही ही दुर्दैवी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.